मध्य भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन ॲग्रो व्हिजनचा 22 नोव्हेंबरपासून शुभारंभ होतोय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पुढाकारानं आयोजित या कृषी प्रदर्शनाचं यंदाचं 15वं वर्ष आहे. समृद्ध शेतीसाठी यंत्रतंत्र आणि व्यापार वाढीचे मंत्र ही यंदाच्या ॲग्रो व्हिजनची थीम असून 22 ते 25 नोव्हेंबर दरम्यान दाभ्यातील PDKV मैदानावर हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. या आयोजनाबाबत ॲग्रोव्हिजनचे आयोजन सचिव रवी बोरटकर यांनी अधिक माहिती दिली.
यावर्षी ॲग्रोव्हिजनचं आयोजन हे 22 ते 25 नोव्हेंबर 2024 PDKV ground Dabha येथं दरवर्षीप्रमाणे करण्यात येत आहे. मला सांगायला आनंद आहे की यावर्षी देखील ॲग्रोव्हिजनमध्ये प्रदर्शनामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आपल्याकडे सुमारे 400पेक्षा जास्त संस्थांचा याच्यामध्ये सहभाग होणार आहे आणि त्यामध्ये सगळ्या प्रकारचे म्हणजे संस्थांचा सहभाग आहे. विशेषतः यावर्षी आपला भर जो आहे तो इनोव्हेशन किंवा स्टार्टअप याच्यावर जास्त आहे. इथं बऱ्याच नामांकित संस्थांचे इनोव्हेटर्स आणि स्टार्टअप इथं राहणार आहेत. काही नवीन लोकांना इथं उत्पादनं बघायला मिळतील पहिल्यांदा. नवीन प्रिसिजन, एकदम हायटेक ॲग्रिकल्चर, नवीन टेक्नॉलॉजी, नवीन प्रोडक्ट्स हे सगळ्यांना बघायला मिळतील. याशिवाय आपण सुमारे 41 कार्यशाळा शेतकऱ्यांकरता इथं आयोजित करीत आहोत. यामध्ये 6 या मोठ्या कार्यशाळा आहेत, दीर्घ कार्यशाळा आहेत आणि बाकीच्या या आपल्याला जे शेतकऱ्यांना आपल्याकडे शेतकऱ्यांकडून फीडबॅक येतो कुठल्या विषयांवरती घ्यायला पाहिजे, त्यांचं उत्पादन कसं वाढेल, नवीन त्यांनी पिकं कुठली घ्यायला पाहिजे, या पद्धतीची आहेत. ॲग्रोव्हिजन हे रोज सकाळी 10:30 ते संध्याकाळी 6पर्यंत सर्व शेतकऱ्यांकरता उघडं राहील. कार्यशाळांच्या वेळा ह्या वेगवेगळ्या आहेत, त्याचा पूर्ण म्हणजे सविस्तर चार्ट आपण लोकांना पाठवतो आहे. उद्घाटन जे आहे ते 10:30 वाजता 22 तारखेला सकाळी याच ठिकाणी होईल.
बोलतो.